आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात विजयादशमीचा उत्साह. राज्यात विविध ठिकाणी दसरा मेळाव्यांचं आयोजन. जनसेवेच्या कार्यात युवकांनी उत्साहानं सहभागी व्हावं असं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं संघाच्या शताब्दी कार्यक्रमात आवाहन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात विविध कार्यक्रम. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. आणि भारताविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात वेस्ट इंडिजचा डाव 162 धावात आटोपला. अश्विन शुद्ध दशमी विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण आज सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं सोनं लुटून शस्त्रपूजा करून साजरा होत आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या सणाला नवीन खरेदी केली जाते. मात्र अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि पुराचं सावट सणावर जाणवत आहे. विजयादशमीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह इतर मान्यवरांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. न्याय, समानता आणि सौहार्दाच्या विचारांनी प्रेरित होऊन एकत्र मार्गक्रमण करणारा समाज आणि देश निर्माण करण्यासाठी दसरा प्रेरित करेल असं राष्ट्रपती म्हणाल्या. दसऱ्यानिमित्त सर्वांना साहस, बुद्धी आणि भक्ती मार्गावर निरंतर अग्रेसर राहण्याची प्रेरणा मिळावी असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या पुराच्या संकटसमयी सर्वांनी आपदग्रस्त नागरिकांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांना धीर द्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा देताना केलं आहे. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर इथं आज पहाटे पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा साजरा झाला. आज पहाटे तुळजाभवानीच्या मूर्तीची मानाच्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. जनसेवेच्या कार्यात युवकांनी मोठ्या उत्साहानं सहभागी व्हायला हवं. नैतिक मूल्यांवर आधारित राजकारणात सहभागी घेणं हे जनसेवेचं प्रभावी माध्यम असल्याचं प्रतिपादन माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त नागपुरात आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. 2047 पर्यंतच्या विकसित भारतात संघाचं महत्त्वपूर्ण योगदान असेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली.
विश्व पटल पर वर्चस्व रखने वाले कितने ही संस्थान, विचारधाराएं, व्यक्तित्व और राष्ट्र 100 वर्षों के काल प्रवाह में विलीन हो गए, यहाँ तक कि विस्मृत भी हो गए। लेकिन राष्ट्र प्रेम और भारतीय आदर्शों की संजीवनी से विधि पूर्वक पोषण ग्रहण करते हुए राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जितना विशाल हुआ है, उतना ही सशक्त भी हुआ है और जीवंत भी हुआ है।
सरसंघचालक मोहन भागवत यांनी यावेळी संघाच्या 100 वर्षांच्या कार्याचा आढावा घेतला. सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, शिस्त आणि संविधानाचं पालन या पंचसूत्रीचा अधिकाधिक अवलंब करण्याचं आवाहन त्यांनी केलं. आत्मनिर्भर भारत निर्माण करताना देशाच्या गरजेनुसारच इतर राष्ट्रांवर अवलंबून राहावं, असंही ते यावेळी म्हणाले.
हमको आत्मनिर्भर होना पड़ेगा, स्वावलंबी जीवन जीना पड़ेगा, स्वदेशी का उपयोग करना पड़ेगा और फिर भी अंतर्राष्ट्रीय संबंधों का सब प्रकार के, राजनयिक हो, आर्थिक हो, व्यापारिक हो, इन सबका जतन हमको करना पड़ेगा, लेकिन उसमें मजबूरी नहीं होगी, हमारी अपनी इच्छा होगी, हमारा अपना सद्भाव होगा, ऐसा हमको बनना पड़ेगा.
पहलगाम हल्ल्याला भारतानं दिलेल्या प्रत्युत्तराचं त्यांनी स्वागत केलं. भाषा, प्रांत आणि जात या मुद्द्यावरून भेदभाव निर्माण करणाऱ्यांपासून सावध राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह विविध मान्यवर, स्वयंसेवक या कार्यक्रमाला उपस्थित होते. 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन आज नागपूरमध्ये साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येनं दीक्षाभूमीवर दाखल झाले आहेत. यानिमित्त आज सकाळी विशेष बुद्धवंदना झाली. यावेळी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी अनुयायांसोबत बुद्धवंदनेत सहभाग घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपुरात कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेस टेम्पलमधल्या बुद्धवंदनेत सहभागी झाले होते. बीड जिल्ह्यात गेल्या काही काळात सुरू झालेलं जातीपातीचं राजकारण संपवावं असं आवाहन मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं. बीड जिल्ह्यातल्या सावरगाव इथं आयोजित दसरा मेळाव्यात ते बोलत होते. संत भगवान बाबा यांनी सर्व जातीपातीच्या लोकांना एकत्र राहण्याची शिकवण दिली, तसंच गोपीनाथ मुंडे यांनीही हाच वारसा पुढे नेला असं पंकजा मुंडे म्हणाल्या. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे असं आश्वासनही त्यांनी दिलं. तर पंकजा मुंडे शेतकऱ्यांना मदत मिळवून देतील असा आपल्याला विश्वास असल्याचं धनंजय मुंडे म्हणाले. श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्टच्या विकासासाठी खरवंडी इथली वन विभागाची 4 हेक्टर जागा द्यायला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांचे आभार मानले. दसऱ्यानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा संध्याकाळी MUMBAI त शिवाजी पार्क इथं होणार आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा संध्याकाळी MUMBAI त गोरेगाव इथं नेस्को मैदानावर होईल. दसरा मेळावा हे शक्तीप्रदर्शन नसून शेतकऱ्यांची सेवा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 156व्या जयंतीनिमित्त तसंच देशाचे दुसरे प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देश त्यांना अभिवादन करत आहे. नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधींच्या समाधीस्थळी सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी राजघाट इथं पुष्पांजली अर्पण केली. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही राष्ट्रपिता महात्मा गांधींना आदरांजली वाहिली आहे. याखेरीज अनेक राजकीय नेते आणि विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी गांधी जयंतीनिमित्त अभिवादन केलं आहे. GST बचत उत्सवाअंतर्गत खादीवर 20% आणि ग्रामोद्योग उत्पादनावर 10% सूट मिळणार आहे. ही सवलत येत्या 5 नोव्हेंबरपर्यंत मिळेल. राज्यातही विविध ठिकाणी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांना आदरांजली वाहण्यात आली. देशभरात आणि परदेशातल्या भारतीय दूतावासांमध्ये यानिमित्त विविध कार्यक्रम होत आहेत. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या बनारस घराण्याचे ख्यातनाम गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं आज पहाटे उत्तर प्रदेशात मिर्झापूर इथं निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. खयाल गायकीबरोबरच ठुमरी, भजन, कजरी आणि चैती गायनासाठी ते प्रसिद्ध होते. पद्मभूषण, पद्मविभूषण, संगीत नाटक अकादमीसह अनेक पुरस्कार त्यांना मिळाले होते. छन्नूलाल मिश्रा यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी वाराणसीत मणिकर्णिका घाटावर अंतिम संस्कार होतील. छन्नूलाल मिश्रा यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख प्रकट केलं असून आदरांजली वाहिली आहे. ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, गांधीवादी नेते जी. जी. पारेख यांचं आज पहाटे MUMBAI त निधन झालं. ते 101 वर्षांचे होते. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखालील 1942च्या चले जाव चळवळीत जी. जी. पारेख यांचा सक्रिय सहभाग होता. त्यानंतर आणीबाणीविरोधी आंदोलनातही पारेख यांना कारावास झाला होता. युसुफ मेहर अली सेंटरच्या माध्यमातून ते सामाजिक कार्यात शेवटपर्यंत सक्रिय होते. सेवापर्व या विशेष मालिकेत आपण सरकारच्या विविध क्षेत्रातील कामगिरीविषयी जाणून घेत असतो. आज आपण जाणून घेणार आहोत सुरक्षा दलांनी राबवलेल्या नक्षलविरोधी मोहिमेबद्दल.
केंद्र सरकारनं नक्षलविरोधी कारवाई अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतल्यानंतर गेल्या 11 वर्षात सुरक्षा दलांनी नक्षलींविरोधात शून्य सहिष्णुता धोरणाचा अवलंब केला आहे. नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये सरकारी योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. जे प्रदेश नक्षलग्रस्त म्हणून ओळखले जात असत ते आता हरित विकासाचे प्रदेश झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या स्वातंत्र्यदिनाच्या भाषणात म्हटलं.
एक समय था कभी 125 से ज्यादा जिलों में नक्सलवाद अपनी जड़ें जमा चुका था. माओवाद की चंगुल में हमारे जनजातीय क्षेत्र, हमारे जनजातीय नौजवान फंसे हुए थे और आज 125 जिलों में से कम होते होते हम 20 पर ले आए हैं. उन जनजातीय समाज की सबसे बड़ी हमने सेवा की है.
भारत वेस्ट इंडिज कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात पहिला सामना भारतानं आज उत्तम गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण करत वेस्ट इंडिजचा पहिला डाव 162 धावात गुंडाळला. अहमदाबादमध्ये सुरू असलेल्या या सामन्यात वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. मात्र त्यांचे फलंदाज चांगली कामगिरी करू शकले नाहीत. जस्टिन ग्रीवच्या 32 धावा ही त्यांची सर्वोत्तम वैयक्तिक खेळी ठरली. भारतातर्फे मोहम्मद सिराजनं 4, जसप्रीत बुमराहनं 3, कुलदीप यादव 2 तर वॉशिंग्टन सुंदरनं 1 गडी बाद केला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या पहिल्या बिनबाद 23 धावा झाल्या होत्या. एसटी महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी आपली एसटी या नावाचं नवीन ॲप आणलं आहे. यात बसचं वेळापत्रक, बसची सद्यस्थिती, थांब्यावर पोहोचण्याची अपेक्षित वेळ यासारखी माहिती मिळणार आहे. 12,000पेक्षा जास्त बसची आणि 1 लाखांहून अधिक मार्गांची माहिती यात उपलब्ध आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात विजयादशमीचा उत्साह, राज्यात विविध ठिकाणी दसरा मेळाव्यांचं आयोजन. जनसेवेच्या कार्यात युवकांनी उत्साहानं सहभागी व्हावं असं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं संघाच्या शताब्दी कार्यक्रमात आवाहन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात विविध कार्यक्रम. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. आणि भारताविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात वेस्ट इंडिजचा डाव 162 धावात आटोपला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.